ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी आणि अन्य काही मागण्यांसाठी लढा उभारलेले मनोज जरांगे पाटील यांनी आता आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने तयारी सुरू केली आहे. यासाठी ते राज्यभरात दौरे, शांतता रॅली करत आहेत. सोलापूरमध्ये बोलताना मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते आणि आमदार छगन भुजबळ यांना लक्ष्य केले. छगन भुजबळ यांना जो नेता प्रचाराला घेऊन जाईल त्याचा उमेदवार पाडायचा असं विधान मनोज जरांगे यांनी शांतता रॅलीत केलं होतं. यावरून उपमुख्यमंत्री अजित पवार यांना प्रश्न विचारण्यात आला. छगन भुजबळ जिथे प्रचाराला जातील ती जागा आम्ही पाडणार असं मनोज जरांगेंनी म्हटलं आहे. यावर अजित पवारांनी नो कमेंट्स असं उत्तर दिलं. एबीपी माझाशी बोलताना अजित पवारांनी ही प्रतिक्रिया दिली. महायुतीच्या यात्रेवर अजित पवार काय म्हणाले? मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासोबत नुकतीच एक बैठक पार पाडली. रात्री 1:30 वाजेपर्यंत ही बैठक चालली. गावखेड्यातील महायुतीचा कार्यकर्त्यांचा समन्वय राहावा यासाठी 6 विभाग आणि मुंबई एक वेगळा विभाग, या 7 विभागात आमचे एकत्रित मेळावे पार पाडणार आहेत. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री या मेळाव्याला हजर असतील. 17 तारखेला आम्ही पुण्यात एक कार्यक्रम घेतोय. त्याच कार्यक्रमात महिलांना खात्यावर पैसे जमा होतील. त्यानंतर प्रत्येक जिल्ह्यात आणि तालुक्यात मेळावे पार पाडणार आहेत अशी माहिती अजित पवारांनी दिली. राज्याची आर्थिक स्थिती व्यवस्थित. अजित पवार म्हणाले की राज्याची आर्थिक स्थिती व्यवस्थित आहे. राज्याचं स्थूल उत्पन्न 43 लाख कोटी रुपये आहे. या उत्पन्नावर आपण किती कर्ज काढू शकतो हे ठरतं. जे आता योजनांसाठी निधीची तरतूद केली ती RBIने घालून दिलेल्या नियमानुसार केली आहे. आम्ही घेतलेले निर्णय फार विचारपूर्वक घेतले आहेत. आर्थिक स्रोत वाढवण्याची देखील तयारी केली आहे. GST उत्पन्न 30 ते 40 हजार कोटीने वाढलं आहे. केंद्रातून देखील जास्तीत जास्त निधी आम्ही आणत आहे. टोयोटा, किर्लोस्कर, जिंदाल अशा कंपन्यांचे 40,000 कोटींचे प्रकल्प राज्यात येत आहेत. अशी आर्थिक व्यवस्था आम्ही केलेली आहे. तरी देखील आम्हाला विरोधक चुनावी जुमला म्हणत आहेत अशी टीका अजित पवारांनी केली. मी असं काही बोललेलो नाही. लालसगाव येथे बैठक झाली. त्या बैठकीत आपण कार्यकर्त्यांना किस्सा सांगितला की आपण पुण्यात नरेंद्र मोदी यांना विनंती केली होती की शरद पवारांना टीका करू नका. यावर अजित पवार म्हणाले की मी असं काही बोललो नाही. तुमच्याकडे व्हिडिओ दाखवा. मागे देखील असंच माझ्या नावावर खपवण्यात आलं की मी बहुरूपी बनून दिल्लीला जात होतो. मी त्यांना म्हणालो की CCTV video दाखवा, पण त्यांनी पुरावा दिला नाही. आम्हाला राज्यात फटका बसला, कारण संविधान मुद्दा अल्पसंख्याक बाजूला गेला, त्याचाही फटका बसला असं अजित पवार म्हणाले.
सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.